मध्यरात्रीच्या काळोखात दोन युवकांचा जीव वाचवण्यासाठी धावून गेला एक देवदूत. धामणगाव रेल्वे येथील सामाजिक कार्यकर्ता सुरज मेश्राम यांनी रात्री अडीच वाजता जीव धोक्यात घालून दोन जखमी युवकांना जीवनदान दिलं. घटनेचा संपूर्ण अहवाल पाहूया.
हिंगणघाट कासरखेडा परिसरात रात्री उशिरा एक भीषण अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार निखिल भेंडे वयवर्ष सव्वीस आणि विवेक तायडे वयवर्ष पंचवीस हे दोघे युवक धामणगाव रेल्वे येथील रहिवासी असून मित्रांचा वाढदिवस साजरा करून घरी परतत होते. अंधारात रस्ता खराब असल्याने दुचाकीवरील नियंत्रण सुटले आणि दोघेही रस्त्याच्या कडेला जोरात आपटले. अपघात इतका गंभीर होता की दोघेही काही काळ बेशुद्ध पडून होते. रात्री अंदाजे दोनच्या सुमारास शुद्धीवर आल्यानंतर त्यांनी समाजसेवक सुरज मेश्राम यांना फोन केला. मात्र अपघात झालेलं ठिकाण नीट सांगता येत नव्हतं, फक्त मशानघाटाजवळ पडलो आहोत एवढंच ते म्हणाले. सुरज मेश्राम यांनी कोणतीही वेळ न दवडता मध्यरात्री अडीच वाजता स्वतः दुचाकीवरून धामणगाव आणि रामगाव मशानघाट परिसरात शोध मोहीम सुरू केली. काही वेळानंतर पुन्हा संपर्क साधण्यात आला. युवकांनी सांगितलं की ते कासारखेड रोडवरील सॅमसंग भूमीजवळ आहे. त्यानंतर सुरज मेश्राम यांनी तात्काळ त्या ठिकाणी पोहोचले. दोन्ही जखमी युवकांना स्वतःच्या वाहनाने ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर डॉक्टरांनी त्यांना पुढील उपचारासाठी अमरावती येथील रुग्णालयात रेफर केलं. रात्रीच्या अंधारात कोणत्याही भीतीशिवाय जीवाची पर्वा न करता मदतीला धावून गेलेले सुरज मेश्राम यांचे हे कार्य मानवतेचं खरं दर्शन घडविणारं ठरलंय.
अंधारात प्रकाशांचा किरण बनून धावून गेलेला हा युवक फक्त दोन जीव वाचून थांबला नाही, तर मानवतेचं नवं उदाहरण घालून गेला. सुरज मेश्राम याच्यासारख्या समाजसेवकांमुळे आजही आपल्याला मानवतेवर विश्वास ठेवता येतो.